बीड जिल्हा पुन्हा हादरला. माजलगाव शहरामध्ये 4 दिवसात दुसरी हत्या. धाबा मालकाच्या डोक्यात लाकडाची ढिलपी घालून केली हत्या. दारू पिऊन आपसात वाद करणाऱ्यांचे भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या धाबा चालकाच्या डोक्यात लाकडाची ढिलपी घालून खून करण्यात आला आहे. ही घटना माजलगाव शहरापासून जवळच असणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाच्या लगत असलेल्या नागडगाव फाट्यावर असणाऱ्या गावरान धाब्यावर रविवारी 20 रोजी सायंकाळी 7 वाजता घडली आहे. सदरील मारामारीतील धाबा मालकाचा मुलगा व एक स्वयंपाक करणारा व्यक्ती तो देखील जखमी झाला आहे. दरम्यान 6 जणांविरुद्ध ग्रामीण पोलिसात खुनाचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. 4 दिवसात लागोपाठ 2 खुनाच्या घटना घडल्यामुळे माजलगाव शहर हादरले असून कायद्याच्या धाकावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. 4 दिवसापूर्वीच माजलगाव शहरामध्ये भर दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास भाजपच्या कार्यकर्त्याची हत्या करण्यात आलेली होती. त्या घटनेला 4 दिवस लोटले नाही की पुन्हा आज 20 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता धाबा चालकाच्या डोक्यात लाकडी ढलपी घालून त्याची देखील हत्या करण्यात आलेली आहे. ही घटना माजलगाव शहरापासून जवळच असलेल्या नागडगाव फाट्यावरील गावरान धाबा या ठिकाणी घडल्याची आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. शहरापासून जवळच राष्ट्रीय महामार्ग 61 पाथरी रोडवर नागडगाव फाटा येथे महादेव गायकवाड राहणार मनोर वय 48 वर्षे यांचे गावरान धाबा हॉटेल आहे. या हॉटेलवर रविवारी सायंकाळी 7 वाजता 6 इसमान मद्यपान करून बसले होते. काही कारणावरून या 6 जणांमध्ये वाद निर्माण झाला. दरम्यान शिवीगाळ हाणामारी सुरू झाली. धाब्यावरील इतर ग्राहकांना याचा त्रास होऊ लागला. त्यामुळे वाद मिटवण्यासाठी धाबा मालक महादेव गायकवाड हे गेले असता या 6 जणांच्या हाणामारीमध्ये त्यांच्या डोक्यामध्ये ढलपी घालून त्यांची हत्या करण्यात आल्याची घटना घडलेली आहे. त्याचबरोबर महादेव गायकवाड यांचा मुलगा अतुषोष व स्वयंपाक बुडन हे भांडण सोडवण्यासाठी मध्ये पडले, यांनाही मारहाण करण्यात आली. दरम्यान नशेत फुल असणारे ह्या 6 जणांनी धाब्यावर राडा माजवला. यावेळी एका व्यक्तीकडून महादेव गायकवाड यांच्या डोक्यावर लाकडाची ढिलपी मारण्यात आली. यात ते गंभीर जखमी झाले. त्यांना येथील खाजगी दवाखान्यात हलवण्यात आले. दरम्यान गायकवाड यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना बीडला हलवण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला. पुढे उपचारासाठी संभाजीनगरकडे गायकवाड यांना नेत असतानाच वाटेत त्यांचा मृत्यू झाला. मयत महादेव गायकवाड यांचा मुलगा अतिशोष गायकवाड यांच्या फिर्यादीवरून रोहित शिवाजीराव थावरे व इतर 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.